नमस्कार मंडळी, Life and Spice With Vrushaliमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल तिळाची चिक्की. तसेच आपण ह्याला तीळ पापडीसुद्धा म्हणू शकतो. ह्याच सा साहित्यातून आपण तिळाचे लाडूसुद्धा बनवू शकतो. तर ह्यासाठी साहित्य काय काय लागते ते आपण बघूया. इथे मी बारीक चिरलेला एक वाटी गूळ घेतला आहे. गावठी आमचे घरचे तीळ आहेत ते घेतलेत आणि दोन तीन चमचे तूप घेतलेलं आहे साजूक. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये आपण आधी हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती एकदम व्यवस्थित तीळ खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे गावठी तीळ आहेत, त्याच्यामध्ये थोडे काळे तीळसुद्धा मिक्स आहेत, ते काही मी काढलेले नाही आहेत. ते छान लागतं त्याच्यामध्ये सुद्धा. स्वच्छ निवडलेले आहेत, घरचे आहेत, त्याच्यामुळं ते टेस्टला पण खूप छान आहेत. बाहेर जे पांढरे भेटतात त्याच्यामध्ये इतका असा कस नसतो, चव नसते. तीळ आपण एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. असं तडतड आवाज येईपर्यंत भाजून घेऊ. तीळ बाजूला काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घ्यायचं आहे, साजूक तूप, आणि त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकायचा एक वाटी. हे प्रमाण अचूक आहे, ह्याच्यामध्ये कुठलाच फरक करू नका. रेसिपी एकदम मस्त आणि परफेक्ट बनते. फक्त गुळाचं पाकाचं जे टायमिंग आहे ते व्यवस्थित ॲडजस्ट झालं पाहिजे. गुळ असा सगळा मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला, हलवत राहायचं आहे, त्याच्यामध्ये कुठल्या गाठी नाही राहायला पाहिजे. एकसारखा मस्त असा पाक तयार होतो गुळाचा. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीचसुद्धा घालायचं नाही आहे, असा गूळ फक्त वितळून घ्यायचा. असं एकसारखं एका दिशेने हलवायचा, त्याच्यातल्या गाठी फोडायच्या. जसजसं तो वितळत जाईल तसतसं त्याला हलकीशी अशी उकळी यायला तयार होईल. साईडने बघताय कढईला थोडेसे बबल्स यायला चालू झालेत. पूर्ण वितळलेला आहे गूळ, असं पातळ झालेला आहे. आपण आता हा पाण्यामध्ये टाकून थोडासा चेक करूया. पाण्यामध्ये जेव्हा आपण ही गुळाची स्लरी टाकतो तेव्हा असं थोडंसं मऊ होईल आणि नंतर घट्ट असा गोळा होईल आणि खाली टाकलं की असा टप टप आवाज येईल. तेव्हा आपण गॅस बंद करू. आपला पाक तयार आहे. त्यामध्ये आपण भाजलेले तीळ टाकायचे आहेत. तीळ सगळे मस्तपैकी गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं हलकंसं गरम करायचं आहे परत.
आता गॅस बंद केला आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती तूप लावायचं आहे, म्हणजे चिक्की आपली चिकटणार नाही. आणि ज्या आपण वाटीने ते असं चपटं करणार आहे, थापणार आहे वडी, त्याच्यासाठी त्या वाटीलासुद्धा आपण तूप लावून घ्यायचं आहे. मिश्रण हे आपण ताटावर टाकूया आणि गरम आहे तेव्हाच आपण हे असं थापून घ्यायचं आहे. जशी तुम्हाला जाडी हवी तशी, पातळ जरा जाड असं पाहिजे अशी आपण ही पापडी व्यवस्थित तिळाची थापून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं गरम असतं तेव्हाच चाकूच्या सहाय्याने आपण ह्याला काप द्यायचे आहेत. चौकोन चौकोन असे पीस करू शकता. ह्याच साहित्याचं तुम्ही ह्याच पद्धतीने गोळे करून आपले लाडूसुद्धा वळू शकता. अशा प्रकारे सगळे आपण वड्या केलेल्या आहेत. थोडंसं गार झाल्यानंतर आपण हे काढू शकतो आणि अगदी मस्त, आणि तूप टाकल्यामुळं वडीला एकदम चकाकी येते, खूप छान आणि खायला पण एकदम खुसखुशीत झाल्यात, अशा कडक झालेल्या नाही आहेत, दातात चिकटत नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. आपण ही चिक्की आठ ते पंधरा दिवस सहज एका कंटेनरमध्ये ठेवू शकतो, एअरटाईट कंटेनरमध्ये. बघू शकता एकदम खुसखुशीत झालेली आहे. धन्यवाद.